तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहिल कोकणी साहिल कळंबटे. ओके, तर हा माझा आता तिसरा ब्लॉग आहे. तर आता आपण चाललो आहे बाहेर जेवायला. मी तर डबा आणला आहे, मित्र जात आहे त्यांच्यासोबत जाणार आहे. ओके, तर चला भेटूया पुढे. आपला हा अमोल अमोल नाही बघत आहे. हे आपल्या नर्स मॅम, आपले दीपक, दीपक भाई, गणेश, हा आपला इकडे आहे नित्यानंद. ओके, हा आपला सेम स्विमिंग पूल. हा, आणि आपले sir Amit sir boy. <laughs> Okay, तर आपण जाऊया आता कॅन्टीनला, नाश्ता जेवूया दुपारचं. बघू शकता पूल. वाजले दुपारचे 1. ओके, जाऊया. आपल्या मॅम आहे तिथे. ओके, चलो. अमर सर तुम्ही पण येता ना? तर या आपल्या आहेत अंजली मॅम. ओके, आणि अनिल गेलाय पुढे, अमर सर पण गेले पुढे. जाऊया कॅन्टीनला. मी आणि हा माझा भाऊ मनोज.
माहितीच असेल तुम्हाला.
हां, याने तर डबा आणलाय. आमचा दोघांचा डबा आहे, आम्ही डबा खाणार आहे. आणि हे पुढे जे दोघं चाललेत ते तिथून कॅन्टीनमधून काहीतरी घेणार आहेत खायला. तर जाऊया, जेवूया आणि भेटूया परत पुढे.
हेच मोबाईल मोबाईल.
हा माझा मोबाईल इथेच आहे. तर हे मित्रांनो, आता भेटूया पुढे. पोचू 2 मिनिटात. जातात इकडे दोघ तिघं आपल्या कॅन्टीनमध्ये. इथून आपल्याला मारायचा लेफ्ट. अमर सर काय खाणार मग? काय खाणार? व्हेज थाली. थाळी भेटते का इकडे? व्हेज व्हेज सगळं व्हेजच असतं, नॉनव्हेज नाही भेटत.
व्हेज खायला आले काय?
ओके, बघू शकता मित्रांनो, हे नेव्हीचं पूर्ण कॉलनी आहे इकडे सर्व.
तू काय घेणार आहे? तू काय घेणार आहे? होय, तू काय घेणार आहे?
हां, मी काय, माझा डबाच आहे, तुझा पण डबाच आहे ना?
ते तर आहे.
मग तू आता देशील तर गेलं काहीतरी.
मग त्याच्यावर काय?
नेव्हीचं मोठं कॅन्टीन आहे.
किती जण आहेत त्यांना?
भेटू आता डायरेक्ट कॅन्टीनमध्येच. तर फायनली आपण पोचलोय कॅन्टीनमध्ये.
काय असेल नसेल.
जाऊ, काय हे लोक ऑर्डर देत बघूया आपण. चला आपण कॅन्टीन हा दुवान द्या डबा.
हात धुलेले इधर असं.
पाहू शकता कॅन्टीन नेव्हीचं. आम्ही लोक इकडे बसणार आहे, खाऊया.
अरे ती तीन वाली आता इकडे बस हं. कारण आता जेवणारे येणार आहे आमचे.
ओके, अमर काय मागतोय बघूया.
जेवायला
काय मागवतो आपण सर? चिकन आहे.
व्हेज थाली, व्हेज थाली.
मगाशी तर बोलले व्हेज मागवणार आहे.
व्हेज थाली.
व्हेज चालेल. आपला डबा का डब्यात बघूया काय काय डबा आहे. अमर सर आपला डबा खोलतायत. चपात्याने काय भाजी आहे, मसूर आणि मण्याने आणले
काय भाजी? मसुरा. मसुरा आणि काय?
चपाती आणि
चपाती आणि
फ्लावर.
बटाटा, बटाटा वांग.
बटाटा भाजी.
चपात्या, बटाटे आणि वांगा.
तोपर्यंत हा आपण डबा संपूया, नंतर तुमची चिकन थाळी येतेच आहे ना, चिकन थाळी खाऊ.
तुम्ही काय म्हणा? तुम्ही काय म्हणा?
मित्रांनो, आपल्याला पटपट जेवायचं आहे, कारण इथे नंतर नेव्हीचे लोक येणार आहेत जेवण्यासाठी, तरी खास त्यांच्यासाठीच असतं कॅन्टीन. आम्ही फक्त इथे कॉलनीत कामाला आहे म्हणून इथे येतो. तर यांचे आले राईस प्लेट.
जेवायला
जेवतो आम्ही.
जा जेवायला.
जेवायला या, भेटू जेवण झाल्यानंतर. मी डबा खातो इकडे. इकडे आहेत अजून बाकी. येतो. आपला तर डबा संपला आहे. आता अजून एक राईस प्लेट मागवले आपण. मागवले म्हणजे मण्यानेच मागवले. तूच मागवले ना मन्या? खाऊया ये, काय भेटू नेक्स्ट
कोणाला भाजी हवी होती?
प्लेट. आपलं झालं जेवण आता.
हँडवॉश पाहिजे होता रे, हँडवॉश नाही.
आपलं झालं. काय पाहिजे अमर सर?
हँडवॉश पाहिजे होता.
हँडवॉश आता आहे ना,
तेव्हा हात बघ कसे तेलकट तेलकट झाले.
दाखवा.
व्हेज खाल्ला ना, व्हेज.
व्हेज खाल्लं मग नॉनव्हेज खाल्लं असं अजून तेलकट झाले असते.
हो, नॉनव्हेज म्हणून तर मी खाल्लं.
मग वाटतं मग ब्रश पण पाहिजे होता मग घासायला.
अरे बघ, डबा आम्ही डबा आणलेला म्हणून आम्हाला काय तेलकट नाही झाली
जेवण छान होतं,
तरी पण तू मागवलीच नाही एक प्लेट.
आता.
जेवण मस्त होतं,
ही मागवली ती तिचं किती होणार?
जेवण मस्त आहे ना, कॅन्टीन मस्त आहे.
पोटभर खाल्ला.
पोटभर दोन दोन प्लेट खाल्ल्या.
दोन वेळा राईस घेतला.
हां तेच,
तुझ्याकडच्या 3 चपात्या खाल्ल्या, दोन
हां म्हणूनच मला मागवायला लागले एक, म्हणून मनाने मागवले एक.
चपात्या.
मला आता विचार करतोय पैसे आता कधी देऊ.
50 50 लिहून ठेवले आहे ना, लिहून ठेव.
50 खात्यावर लिहिलेले आहेत.
30 30 50 कुठे, 30 रुपये.
हा मग 30 हाफचीच बोललो मी.
हा, आणि नंतर मग मला 20 रुपये दे, म्हणजे 50 रुपये होतील.
बघू शकता कॅन्टीन. हा पूर्ण आहे ना मित्रांनो, तर हा पूर्ण नेव्हीचा एरिया आहे. नेव्ही कॉलनी आहे ही पूर्ण मोठी
काय?
Navy colony, navy. पैशाचा झाला झोल, कुणी काय घेतलं काय घेतलं नाही समजतच नाही आहे.
मग त्याचे किती?
10 रुपये काय अजून?
मी एवढी घेतली राईस प्लेट, तेवढी घेतली, अजून यांना पैशाचा हिशोब लागत नाहीये.
मी नाही करताय.
आता हे बोलते 100 रुपये.
आपण काय झालं नक्की किती प्लेट घेतलं तुम्ही खाल्ल्या? एवढं खाताचे पैसे द्या ना डायरेक्ट.
अरे त्यांनी एक व्हेज थाली घेतला आणि नंतर मग राईस प्लेट, राईस फक्त घेतला.
हा, हेच घेतले ना राईस प्लेटवर त्यांचे चार्ज वेगळं.
आपण तर आपले पैसे पेड केलेत, आपण जाऊया पुढे.
आपलं झालेलं आहे सगळं.
येतील पाठवून. चला लवकर.
झालं तुमचं?
तर फायनल आम्ही बाहेर पडलोय जेवून.
लगेच पैसे माझ्याशी 2 रुपये भेटले.
काय झालं अमर सर, किती काय राईस प्लेट खाल्लं, काय विषय?
हा, मी राईस प्लेट नाही, पहिले सांगतो मी. साहिलच्या डब्यामधून मी दोन चपात्या खाल्ल्या आणि त्याची भाजी होती मसुराची आणि याची भाजी होती वांगा बटाट्याची होती,
हां हां
अंग बटाटा फेमस.
मस्त होती. नंतर मग माझी प्लेट आली, प्लेटमध्ये माझ्या होत्या मसुरेची काय नाही <laughs> सोयाबीन
हां
हुबली मिरची,
भाजी, सोयाबीन भाजी
सोयाबीन भाजी होती.
हा सोयाबीन
होती. त्याच्यावर नंतर मी ती प्लेट खाऊन नंतर परत मी एक राईस डिश घेतली आणि अजून काहीतरी पाहिजे होता, लस्सी वगैरे.
राईस.
मग ते प्लेट किती खाल्ल्या तुम्ही? दोन खाल्ल्या ना?
दोन प्लेट खाल्ल्या.
मग ते एकाचे पैसे का दिले तुम्ही?
एकाचे पैसे दिले ना, 10 रुपये पण दिले ना
नंतर मग 10 रुपये दिले ना, म्हणून ते भांडत
मग ते 10 रुपये नंतर दिले
नंतर.
होती.
अरे पण मला वाटलं त्याच्यामध्ये ॲड होतात का हो ते.
म्हणून ते बोलत होती ना. हो ना, तुम्ही जात होता. हो जात होतो. हो.
मग आता कोणालाही दाखवणार.
हे का पुढे जातात सर्व?
हा मित्रांनो, आगरी आहे. हो हो, जास्त बोलतोय काय हो, आय हो, आय हो.
अय्या हो,
जाऊ. काय झालं?
पोट मस्त भरलंय आमचं.
100 रुपयात पोटभर जेवलो आणि ते पण
100 रुपये
हां मस्त.
दोन माणसं.
पण राईस प्लेट 50 रुपये फुल आहे ना?
आणि आपण 30 रुपयात मस्त. हा, 50 रुपये फुल आणि हाफ 30 रुपये.
फुल 50 रुपये आणि मण्याने घेतला ते 30 रुपयाचे हाफ.
हा, त्याच्यातच पोट भरलं मस्त.
मस्त.
म्हणजे इंडियन नेव्हीचा कॅन्टीन असल्यामुळे काय दिसतो नाही का इथे?
हा असेल म्हणून तर आता डीमार्ट पण आहे, ते स्वस्तच आहे ना.
हा
हा,
मग
डबा पण जेवण पण मस्त पद्धतीने.
डीमार्टला पण मी जाईल एक दिवस, त्या दिवशी पण आपण ब्लॉग काढूया. आता जायचं ना पुढच्या रविवारी कधी, तेव्हा काढू ना ब्लॉग आपण परत आपल्या सेंटरवरती.
हा.
पुढे पुढचं काय मिळेल आता? इकडे जाऊ सकाळ आणि पडाल.
आता जाऊ, चेंज करू परत आणि नंतर बोलो. इधर दिखा था मॅम, वेट मॅम आ रहा हूँ. ते दाखवतो इकडे. आपल्या इकडे पण सेंटरच्या बाजूला पण चायनीज आहे, चायनीज सेंटर. आपण कधी कॅन्टीनला नाही गेलो तर इकडे पण आपण खातो. आपला नित्यानंद इथे खातोय.
नंतर बघूया.
ते लाईफगार्ड आहे आणि इकडे सर्व काम चालू आहे. हा आपला आहे ताजभाई. हॅलो करू ब्लॉग तर चालू आहे. चला जाऊया पूलवरती. मॅम काहीतरी बोलतात आपल्याला. मग मॅम काय बोलतात आपले आई सर्व इथे आपला पूल.
नहीं, हम सब हटते फिर बना साइड ऐसे मत.
तर मित्रांनो, आज आहे चिल्ड्रन्स डे. तर आपल्या सेंटरवरती बघा सजावट वगैरे केली फुलांनी आपण. ओके, इकडे पोस्ट बॅनर लावलाय चिल्ड्रन्स डे, कॅडबरी आणि बॅचेस आहेत. आणि हा आपला आहे सेम स्विमिंग पूल. आपला भाऊ फिरतोय कुठे? ओके, बस फ्रेंड्स, चिल्ड्रन्स डे देखो यहाँ पे सेलिब्रेट कर रहे हैं हम पूल पे.
हाँ, दोनों कट.
तो ये पूल है. ओके, देखो सब चिल्ड्रंस खड़े हैं यहाँ पे, बच्चे लोग. अपन सेलिब्रेट करतोय मस्त.
बाकी सब पीछे से शोल्डर्स पे हाथ रखो एक दूसरे के.
श्रेहान, आगे आओ.
शोल्डर्स पे हाथ रखो सब लाइन वाइज.
सब सगळे इकडे कोचेस आपले.
चलो, केक कट कर दो.
चलो. Happy birthday,
Advait, Advait,
happy happy happy.
Advait. तर चला तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. ओके, कसा वाटला ब्लॉग नक्की मला व्हिडिओमधून सांगा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.